जय महाराष्ट्र. रात्रीचा बिग बॉस मराठी भाग तर तुम्ही पाहिलाच असेल. मी आले त्याच विषयावरती बोलायला. तर रा- सूरज एवढा भारी नडलाय, खतरनाक नडलाय ना. आणि जे बिग बॉसमधले घरातले लोक त्याला काहीच व्हॅल्यू देत न- नव्हते, तर त्यांचे सुद्धा आता डोळे उघडे होतील, झाले पण असतील. आणि एवढा खतरनाक खेळलाय, कारण ना सूरज या या व्यक्तीशी लढलाय ज्याला घरातले अख्खे घरातले लोक घाबरत होते, त्या व्यक्तीशी नडलाय, तो म्हणजे अरबाज. आणि अरबाजला पण मला एवढं सांगायचंय, तू कुणाशी नडतोय ह्याचा विचार कर. तुझ्या तुझी ताकद बघून तुला वाटत असेल की मला सगळे घाबरत असतील, पण तो सूरज घाबरण्यातला नाहीये. त्याला अगोदर पहिला खेळ समजत नव्हता, म्हणून तो अक्षरशः काहीच बोलत नव्हता. पण तो गेम कळला त्याला, कॅप्टन्सी काय असतं, किंवा त्यानं पाठीमागच्या वीकमध्ये पाहिलं अंकिता कशी वागत होती, अंकिताला काय भेटत होतं, त्यानं अक्षरशः सगळं समजून घेतलं. तेव्हा तेव्हा समजलं त्याला की कॅप कॅप्टन्सी टास्क म्हणजे काय असतो. तर अक्षरशः खूप भारी वाटलं, खूप नडलाय तो. आणि टीम बीने सुद्धा त्याला खूप कमी टास्कमध्ये जे फ्रेंच रोल होते ते कमी हे दिले होते त्याला, म्हणजे त्याला काहीच व्हॅल्यू नाही दिली. त्यांना असं वाटत होतं की हा घ घर सांभाळण्याच्या लायक नाहीये. असं नसतं, कारण तो पण घरातला आलेला आहे, पूर्ण फॅमिलीमध्ये राहतोय तो पण. असं नाही की त्याला काहीच नाही समजत, तो वेड आहे. त्याला फॅमिलीमध्ये राहतो, त्याला माणुसकी कळती, त्यामुळे तो घर कसं काय नाही सांभाळू शकत. आणि अक्षरशः त्याने त्याच्या जोरावरती तापून सगळ्यांच्या हातातून हिसकावून घेतलेलं आहे. आणि जान्हवी निकी तर एवढं घाबरलेत ना, आणि अरबाज सुद्धा घाबरला असेल, आणि सगळे बघणारे सुद्धा त्यातले जे अं, सूरजला व्हॅल्यू देत नव्हते, जे सूरजला झिरो समजत होते ना, त्यांचे पण अक्षरशः डोळे उघडे झालेत. आणि कॅप्टन्सी दावेदार तोच बनलाय. आणि खरंच खूप प्राऊड फील होते. तो मातीतून आलेला माणूस आहे. आणि तो बोलला होता, टास्कच्या अगोदर बोलला होता कॅप्टन्सी टास्क होणार आहे असं तसं, तर त्यामध्ये तो बोलला होता की मीच होणार कॅप्टन्सी टास्क. आणि बिग बॉसने सुद्धा खूप भारी दिलेला आहे खेळ, आणि खरंच खूप भारी वाटलं त्यानं, खूप भारी खेळले. आणि अक्षरशः मी सगळ्यांना सांगू इच्छित आहे, जे जे माझे व्हिडिओ बघतात, तर प्लीज आज आणि उद्या दोनच दिवस, म्हणजे आजचा दिवसच राहिलेला आहे वोटिंगसाठी, प्लीज त्याला वोटिंग करा, कारण तो नॉमिनेट झालेला आहे. सपोर्ट करा. आज दिवसच आहे फक्त, जिओ जिओ सिनेमावरती जावा, त्याला प्लीज प्लीज वोटिंग करा. सगळ्यांनाच माहिती आहे वोटिंग कसं करायचं आहे. आणि प्लीज त्याला सपोर्ट करा. आणि ज्यांनी ज्यांनी वोटिंग केलंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.